तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार, दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरे गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं 600 फूट खोल दरीतून यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि किल्लेदार उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. म्हणून महाराजांनी त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून गेले 355 वर्ष पिढीन पिढी एक आठवण म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी एक स्मृती समाधीची स्थापना केली आणि महाराष्ट्राच्या इतिहासात त्याचं नामकरण, नामउल्लेख केला की गड आला पण हे महाराष्ट्राच्या इतिहासाला हे.